लाईक.
निज रूप दाखवा.
आघात लाईक चॅट निर शेअर कॅम माय कॅमे री ग्र आणि स थेट पस्तीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. सेहेच शून्य थेट स आ ग कॅम शे च स्केच ड्रो ही बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
हॅलो नमस्कार साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर निर्म आघात लाईक श चॅट स्केच ड्रो ही चॅट निर्म शेअर पुढील मा आणि सम थेट दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. ती थेट स आ ह कॅम पुढ शे न सुरेश घुले हाय बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
तुमसे दूर. नमस्कार सुरेश दादा, कुठून बोलतात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि आपलं गाव कुठलं आहे दादा? प्रिया ओ रे पिया, पिया रे पिया.
सुरेश घुले, एक बार मल्हारी नामलो बटन.
जय मल्हार दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक बार मल्हारी नाम लो. बर.
चॅट पर्याय नि शेअर पुढील माय कॅमे रिटच कॅमे पुढील शेअर नि सुरेश घुले पुणे बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर शेअर पुढील कॅमेरा री आणि सम थेट च चौदा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
चा थेट स आ रि कॅ पुढील शे चा हे विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल थांबला का पाऊस बटन.
विकास आप्पा नमस्कार. नाही बाबा, कुठं थांबेले, भुरभुर चालूच आहे भाऊ.
सक्रिय करण्यासाठी हे विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल लाईक डन बटन.
हम्म, हम्म. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे बाला पाटील ही साहेब बटन.
नमस्कार साहेब, मास्तर नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन सुरेश घुले जय भगवान जय गोपीनाथ बटन.
जय भगवान जय गोपीनाथ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सुरेश दादा, खूप खूप स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण सुरेश दादा? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
चॅट ने शेअर पुढील कॅमेरा हा आणि स थेट सात आता पाहत आहेत एक लाईक.
सात लोक I C C वरती लाईक करा भावांनो, लाईव्हला कपाट पटापट कमेंट करा.
प थेट स आणि रि कॅम पुढ श चॅट दो बाला पाटील साहेब एक विचारू का हो बटन.
विकास दादांनी लाईक केलेला आहे. अरे विचारा ना.
सुरेश घुले तुझ्या गावाचं नाव काय आहे बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मोहब्बत की सनम तुझे हमने मोहब्बत का खुदा जाने, मोहब्बत की सनम तुझे हमने मोहब्बत का खुदा जाने.
बाला दोन चॅट पर्याय ने शेअर पुढ माय कॅमे री आणि स थेट पाच अकरा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, पटापट कमेंट करा भावांनो, आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
थेट स कॅम पुढ श सुरेश घुले तुमच्या डोळ्याला काय झालेला आहे बटन सूचीमध्ये आहे बारा आयटम.
काय दादा, जन्मतापासून थोडा दिसत नाही मला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी कमेंट करा भावांनो. सीसीवरच्या लोकांना विनंती आहे, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
सुरेश दादा, पुण्यामध्ये कोणत्या एरियामध्ये राहता तुम्ही?
चॅट ने शेअर पुढील माय कॅमे हाय आणि सम थेट तीस आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
थेट आ कॅ पुढील शे च- सुरेश घुले सुपे बटन तीन सदाम शेख अहो कुठून बटन.
Thank you. मी जालन्यावरून बोलतो सदाम दादा.
सक्रिय करण्यासाठी हे बाला पटल साहेब, आपली फोनवर बोलण्याची वेळ भेटेल का हो? कारण माझा मित्र पण तुमच्यासारखा आहे.
ओ दादा, तुम्हाला ते सांगितलं ना.
कृपया आपली अमूल्य वेळ आमच्यासाठी खूप मूल्यवान आहे.
ओके ओके भाऊ.
आमच्यासारख्या छोट्या माणसावर दया दाखवा हो बटन.
अहो तुम्ही छोटे कसं, आपण सगळे सारखेच आहे.
एक सदाम शेख अहो तीन सुरेश घुले सुपे बटन.
सुपे हो, तिकडे नगरच्या अलीकडेच ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. बाला पटल दाखवा हो साहेब, तुमच्यामुळे त्या माणसाच आयुष्यच कल्याण होईल हो साहेब. प्लीज साहेब, आम्हाला तुमची छोटीशी वेळ द्या बटन.
ओके ओके, मीच तुम्हाला स्वतःहून फोन लावेल बस.
सक्रिय करण्यास हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> असं नाही करत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तिकडे एक मी सुपेला उतरलो होतो ना, ते न एक धाबा आहे, तिथं बस थांबतात लगे. गावात राहत्या का तिथं अलीकडे राहत असे रोडावरती का शेत आहे?
निर शेअर पुढे कॅम आणि स थे सात आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाळू दादा, मावशी गायब करू का राहू देऊ? आपली वाचणारी मावशी गायब करतो मग मी. डोळस लोक कन्फ्युज होऊन जारले नवीन मित्र. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. अकरा बारा लोक आहे, बघू नका शिशीवरती कमेंट करा. मी मैं ना तुम्हाला नाही हो दादा, मी पाच वाजता फोन लावतो. तुम्ही तर असं बोलताय त्या लाजळू मुलीसारखं. <laughs> सर्वांनी लाईक सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. सहा लोक आहे. सदाम दादा, तुम्ही कुठून आहात? सॉरी हो बाळू दादा, मस्करी करतो बरं का, नाही तर राग मानून घेसाल रे बाबा. तुम्ही माझी मस्करी करतात, मग आपण एकमेकांची मस्करी करतोच. <laughs> कोणाला माहित नाही आणखीन. कितना हसी सेरा. अरे मावशी गायब करावं लागेल मग.
नमस्कार आदिती दीदी, नमस्कार. कशा आहात ताई तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. मग रोज लाईव्ह येत असतो ना बाई. माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. हो, मी ब्लू ना कोणालाच द्यायला नाही.
टॅब.
ब्लू देतच नाही मी आता.
दोन चॅट पर्याय शेअर पुढील मा कॅमेरा आणि स थेट चार आता पाहत आहेत चार लाईक.
ब्लू देतच नाही मी आता कोणाला, कारण की कोण ना मग आपला वॉच टाइम फसकन वाढला लगे.
थेट स कॅम पुढ शे बाल पटल. आता तुम्ही आम्हाला ब्ल्यू पण नाही देत, त्यामुळे आम्हाला दो सागर मुआ दिलीप भाऊ बटन.
नमस्कार सागर साहेब, कसे आहात दादा तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे मालक तुमचं माझ्या लाईव्ह वरती. काय म्हणतात भाऊ?
चॅट ने शेअर पुढील कॅमेरा मायक कॅमे हा आणि स थेट अ तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
पाच आहेत चार.
के
नको देऊस बाबा, आपण मोठी माणसं आप बोलले हो साहेब सात पूर्णविरामचिन्ह बटन. I but ने शेअर मा मा कॅम हा थेट बा दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
मेरे के उलझन
आघा अधिक अधिक हे बाल दो सागर मुआ दिलीप साग तीन बाल दो चॅट पर्याय ने शेअर मागील मायक्रोफोन मागील कॅमेरा पुढील माय कॅमे हा आणि सम थेट ब तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
तेरे जल पे जल पे तेरी निगाहें तरता रहूंगा प्यार, तुझे रब ने बनाया होगा फुर्सत से.
थेट स आ कॅम पुढ शे चॅट दो सागर मुआ काय तया ब्ल्यूला घे, काय भेटणार नाही, गरजेच नाही बटन.
हो दादा जा, हो सागर दादा, ते कराय जाऊ द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ब्लू काढायला ना मला एक कंटाळा येतो राव, ते क्रोम मध्ये जा आणि ते ओपन करा आणि ते स्लॅश स्लॅश स्लॅश.
चॅट ने शे पुढील कॅम हा आ स थे ते पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. शिशीवरच्या लोकांना विनंती आहे कमेंट करा. मावशीलाच गायब करावं लागेल गाडव, त्यामुळे नवीन लोक खूप आरबळतात.
चार आत थे स आणि
मेसेज पा, मेसेज पा. हो दादा, <laughs> बरोबर आहे. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर. हम्म, इश्क की राह पर चलना सी. हम्म, टनाटन वाजतो मोबाईल. ते जयश ते जयश्री ताईला पण सांगा लागलं ब्लू काढून. अहं. नाही नाही, कामाचंच नसतं ते ब्लू. ते जयश्री ताईला पण सांगावं लागेल माझा ब्लू काढून घ्या म्हणून आल्यावर. <clears throat> काय नाही, त्यांचं ते वॉच टाइम पण कमी होतं रे. आपण गंज म्हणतो वाढतं वाढतं, माझ्या लक्षात नाही राहत काही. पटापट पटापट भल्या सारे. जाऊ दे जाऊ सागर भाऊ. हम्म. जाऊ दे दादा. एक अ, एककाची गंमत. हम्म, काय नाही. मी कोण्या मी सगळ्यांचं काढले ब्लू आता <laughs> आणि कोणाला ब्लू द्यायचाच नाही आता. देणार तर सगळ्यांना. अरे एवढे लोक ओळखीचे लोक येतच नाही रे भो दादा. <laughs> तू बोल ना तुझा. चांगल्या मुलीला कसं मग मी कोणालाच देत नाही जास्त. नाही भाऊ, खरंय. <laughs> ब्लूला काय काय खरं नाही बरं का. हा एक खरं आहे भाऊ, एखादा चॅनलवाला असता ना मग त्याला आपण स द्यायला असतं. करू आपण तसं सुरुवात, पण थोडं थांबा. हे मोबाईलमध्ये ना मला कंटाळा येतो रे. माझा लॅपटॉप सुधारला ना, लॅपटॉपहूनच लाईव्ह घ्यायची मला. <laughs> ओके भाऊ. <laughs> घे रे बाबा. <laughs> घे बाबा. घे घे रे बाबा. <laughs> नाही नाही, मुलीला कुठं द्याला मी? घे ना आता ब्लू कशाला म्हणतो, आता घे. खूप सारे ब्लू घे आता. बर बर भाऊ, नको का आता तर म्हणत होता. <laughs> आता तर म्हणत होता. मी कोण सगळ्यांचे ब्लू काढून घेतले ना रे. ए लॅपटॉप येऊ दे आपला. लॅपटॉप असला ना, लॅपटॉपवर सगळ्यांना काही करताय. जाऊ द्या जाऊ द्या दादा. हम्म. अरे आपल्या अशी होत असती भावांनो, <laughs> दुसरं काही नाही. आपला लॅपटॉप आला ना तर सगळ्याला चेक करायचे. मला मोबाईलचा कंटाळा येतो रे तो. असं त्याला माझं स्टँड तुटला आणि काय झालं ते मधला वरचा तो कप्पा नसतो का मोबाईल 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 अटॅच करायचा, तर तो असं तुटला रे कटकन म्हणून. आता तू गेला चालल्या भाऊ. बाळाभाऊ ठाण्याचे. <laughs> हम्म, बरं बरं सांगा. हम्म. लॅपटॉप आला ना, कसं आहे लॅपटॉपवर आहे ना. घ्या, ब्लूटूथ पण डिस्कनेक्ट झाला. लॅपटॉपवर आहे ना, इझी लाईव्ह पण घेतल्या जातं. हे मोबाईल पकडू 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 पकडू. हम्म. हम्म. पोराचे पेपे. आ काय? हा येईल येईल. आ मीच आहे. आ बर बर. येईल येईल तो येतो. <laughs> येतो तो. राग नाही बारासारखा, त्याला मस्करी करतो तो आणि परत येतो. <laughs> नको, नाही नाही, कोणालाच देत नाही मी आता. नाही, सगळे म्या क्रोम मधून काढून टाकले दादा. माझ्या लक्षात पण नाही येत. हा, ते घरी फोन लावतो सागर दादा, एक मिनिट, मग परत लाईव्ह चालू करतो. येतो भाऊ, थोडा वेळ प- घरी फोन लावतो.